नमस्कार, मी नेहा, kokanswad चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जो छोटा फणस असतो हा बघा, तुम्ही बघू शकता, ज्याला कुयरी असं म्हणतात, तर तो त्याची भाजी आपण आज कशी करतात हे बघूया. तो फणस आपण व्यवस्थित स्वच्छ आपण साफ करून घ्यायचा आहे तो कापून. हे बघा, तो कापून जो वरचा आणि मग खालचा जो भाग आहे, मग मागचा आणि पुढचा जो भाग आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. पण हे साफ करायच्या अगोदर जर आपण ज्या ज्या वेळीने किंवा सुरीने आपण कापणार आहे त्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्या हाताला पण तेल लावून घ्यायचं आहे. आता तो जो डिंक असतो तो पूर्ण आपल्या हाताला वगैरे आणि वेळीला लागू शकतो, त्यासाठी हे एक खबरदारी आपण घेतली घेतली पाहिजे. तर त्यानंतर हे तुकडे सगळे आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत आणि ते आपण कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून थोडंसं मीठ टाकून हे आपल्याला एक ते दोन शिट्ट्या याच्या आपण करून घ्यायच्या आहेत. तर शिजवून घ्यायचं आहे. या कुयरीची भाजी एकदम अप्रतिम आणि टेस्टी लागते, खूप छान लागते चवीला. आता अजून एक गोष्ट आहे, ज्या कुकरमध्ये किंवा भांड्यामध्ये आपण जे प फणस उकळून घेणार आहोत किंवा शिजवून घेणार आहोत त्याला पण आपण तेल लावून घ्यायचं आहे. आता हे बघा, फणस पूर्णपणे उकळून एकदम थंड झालेला आहे. आता ह्याचे आपण अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे. आपण हाताने पण हे करू शकतो किंवा मॅशरने पण हे करू शकतो. त्यानंतर मी इथे तेल कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल एकदम कडकडीत गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये राई आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि आठ ते नऊ लसणीच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. आता व्यवस्थित खरपूस भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये सात ते आठ मिरच्या का बारीक चिरून घालायच्या आहेत आणि दोन मध्यम आकाराचे कांदे इथे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आता आपला कांदा इथे फ्राय होतोय तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकला पेजवर फॉलो करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही ही भाजी बनवलात का, याच्यापूर्वी कधी खाल्लात का ते, आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने अशी भाजी करता ते पण मला सांगा. आता ह्या भाजीमध्ये ग्रे ग्रेव्ही पण बनवली जाते फणसाची, तर ते पण व्हिडिओ तुमच्याबरोबर पर्यंत नक्की येईल. आता याच्यानंतर मी ते चवीप्रमाणे मीठ, आता मीठ आपल्याला हलक्या हाताने घालायचं आहे कारण आपण फणसामध्ये शिजताना पण मीठ टाकलेलं आहे, त्या पण त्या हिशोबानेच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. हळद घालायची आहे, हिंग घालायचं आहे आणि परत एक दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे.
आता एक दोन तीन मिनटं झाल्याच्यानंतर कांदा एकदम मस्त असा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जो म शिजून मॅश करून घेतलेला जो फणस आहे किंवा फणसाचा जो गर आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि एक दोन तीन मिनटं ह्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, जेणेकरून जे मसाले आहेत ते पूर्णपणे या भाजीमध्ये मिक्स होतील. हे बघा एक दोन तीन मिनटं झालेली आहेत, पूर्ण मसाले यांची जी वाफ काढून गे झालेली आहे फणसाची. हे बघा किती मस्त दिसते भाजी, बघितल्यावर असं खावीशी वाटते. तर तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा घरी आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची भाजी कशी झाली आहे ती. आणि त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि पूर्ण मिक्स करून आपली भाजी आता तयार आहे खायच्यासाठी. मालवणी लोक ही भाजी खूप आवडीने खातात. ही भाजी उपवासाला नुसती पण खाल्ली जाते, कधी कधी जर उपवास असेल तर चपाती आणि भाजी पण खाऊ शकतो किंवा पेज आणि ही फणसाची भाजी अप्र अप्रतिम लागते, एकदम मस्तच. तुम्ही नक्की कधीतरी ट्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
उकड्या तांदळाच्या पेजेबरोबर.
पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.